जय शिवराय भावनो, तर आज मी तुमच्यासाठी खास एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. तर स्वराज्याच्या सरसेनापती संताजी घोरपडे यांची आपण समाधी बघायला आता जाणार आहोत. तर या बघूया. संताजी घोरपडे यांची समाधी कुरुंदवाड या गावामध्ये आहे. असे म्हणले जातात की जर घोडे पाणी पित नसले तर त्या घोड्यांना असं विचारलं जातं की तुला संताजी घोरपडे दिसले की काय? असं हितपतर शूर संताजी घोरपडे यांची हवा होती. संताजींना हरवेल असं एकही औरंगजेबाकडे सरदार नव्हता. शूर सेनापती संताजी घोरपडे यांची समाधी नेमकं हिथं कशी आली हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संताजी घोरपडे यांची समाधी हिथं असली तरी पण त्यांचा मृत्यू इथं झालाच नव्हता. खरं तर संताजी घोरपडे यांचा मृत्यू शंभू महादेवाच्या डोंगरावर झाला. संताजी घोरपडे यांचा मृत्यू फक्त फितुरीमुळे झाला आणि ते पण आपल्याच मराठ्यामधील नागोजी माने यांच्यामुळे संताजी घोरपडे यांची हत्या करण्यात आली. संताजी घोरपडे यांची समाधी हिथं असली तरी पण त्यांचा मृत्यू इथं झालाच नव्हता. शंभू महादेवाच्या डोंगरावर झालेला आहे. कारखेल या गावात त्यांचं धड पडलंय हे जेव्हा त्यांच्या पत्नी आणि मानस पुत्राला कळालं, नारू महादेव हे संताजींचे पुत्र, संताजीचं शिर कापून त्यांचं धड कारखेल या ठिकाणी टाकण्यात आलं आहे असं जेव्हा संताजीची पत्नी आणि संताजींची मानस पुत्र नारू महादेव यांना समजलं. नारू महादेव जे इचलकरंजीचे संस्थानिक होते, तर कारखेल या ठिकाणी संताजींचं धड तिथे पडले आहे असं समजल्यास इतर सरदारांना घेऊन ते सर्वजण मिळून कारखेलला गेले आणि संताजींचं शरीर घेऊन याच ठिकाणी त्यांना मंत्रांगणी दिला गेला. सर सेनापती संताजी घोरपडे यांची समाधी तुम्हाला सांगतो बघा, कुरुंदवाड या गावामध्ये तुम्हाला भेटणार. आणि तुम्ही इथं आल्यावर कुठं पण विचारावा की नरसेवाडी कुठं आहे, तर त्या ठिकाणीच तिथं तुम्हाला समाधी बघायला मिळेल, आजूबाजूलाच आहे इथं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं नवीन पेज आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, असंच आणि एका ठिकाणी जाऊया कुठं तर. आणि मी आता डेली व्हिडिओ करणार आहे अशाच गोष्टींवर, ऐतिहासिक.